सांगावं.
नाही, त्याच्यामध्ये ना आता हे तुम्ही केल्यानंतर सत्तावीस जागांचं ते एकदा आल्यानंतर म्हणजे एम व्ही एच्या बाजूनं दिसत तर असं होतं की ते तुम्हाला कुठेही जाहीरपणानं तर दुखावत नव्हते. ते असं म्हणत होते की आमच्या बरोबर आहेत, आम्ही ते आमच्या बरोबर येणार आहेत.
नाही, माझं म्हणणं असं आहे, एक लक्षात एक लक्ष नाही एक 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 पहिल्यांदा लक्षात घ्या की पहिल्यांदा एन सी पीची शरद पवारांची भूमिका की आम्ही घेऊच शकणार नाही पहिली होती.
पहिली होती.
पहिली जुनी.
नाही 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 सहा महिन्या चार महिन्या अगोदरच, फार
हम्म.
नाही नाही म्हणजे
जुनी नाही आहे.
हा.
जेव्हा Vanchit फक्त शिवसेने म्हणजे उबाठा गटासोबत होते तेव्हा.
आम्ही ज्यावेळेस फक्त शिवसेनेबरोबर, मग त्याच्यानंतर मग उद्धवना काय वाटलं माहीत नाही, उद्धव म्हटले आपण दोघं एकत्र करू, म्हटलं वेल अँड गुड.
हम्म.
आम्ही दोघांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याचं थोडंसं प्रेशर पडलं, काँग्रेसही थोडंसं नरम झालं, एन सी पी नरम झाली. त्याने आम्ही आम्ही Vanchit ला घेऊ पण आम्ही असताना सीट्स देऊ शकत नाही, त्यांना आम्ही सीट्स देऊ शकत नाही.
हम्म.
तर उद्धवला मी त्यावेळेस फोन करून नसेल तर म्हटलं आपण दोघंच बसू, लढू आणि मोकळं होऊन जाऊ.
हम्म.
आणि मी उद्धवला त्यावेळेस एश्युअर केलं होतं की तीस पस्तीस जागा आपण सहज काढू, चिंता करायची गरज नाही आहे.
तुम्ही दोघांनीच, पण uddhav thackeray तयार होते त्याला.
दोघं आम्ही दोघंही असतो. मी आजही स्टेटमेंट करतोय, शिवसेना आणि uddhav thackeray शिवसेना आणि मी, आम्ही जर लढलो असतो तीस ते पस्तीस सीट्स आरामशीर आम्ही काढले असते.
हम्म. पण तुम्ही असं भूतकाळात का बोलताय?
आजही मी सांगतोय, आजही आजही मी सांगतोय.
अजून असतो का म्हणताय?